सिंचन घोटाळ्याप्रकरणी सुनील तटकरे यांना लवकरच अटक होईल असे भाकीत शिवसेनेचे उमेदवार आणि केंद्रीय मंत्री अनंत गीते यांनी केले. ते रायगड जिल्ह्यातील म्हसळा येथे आयोजित प्रचार सभेत बोलत होते. भ्रष्ट प्रवृत्तीच्या नेतृत्वाला रायगडची जनता नाकारणार असून ही लढाई भ्रष्टाचार विरुद्ध सदाचाराची लढाई असल्याचे मत गीते यांनी सभेत मांडले. सिंचन घोटाळा झाला नसता तर शेतीला पाणी मिळून महाराष्ट्र सुजलाम सुफलाम झाला असता. मात्र सिंचन घोटाळ्यामुळे देशातील सर्वात जास्त शेतकऱ्यांच्या आत्महत्या महाराष्ट्रात झाल्या असल्याचे गीते यांनी सांगितले. तसेच या सिंचन घोटाळ्याबाबत तटकरे यांना कधीही अटक होऊ शकते असे भाकीत देखील गीते यांनी केले. दरम्यान या प्रचारसभेत नावीद अंतुले यांनी देखील तटकरेंवर टीका केली. सुनील तटकरे यांनी जिल्ह्यातील काँग्रेस संपवली आहे. तसेच मी काँग्रेस पक्षाच्या कधीच सक्रिय झालो नव्हतो. माझा पहिला आणि शेवटचा पक्षप्रवेश हा शिवसेनेचाच असल्याचे नावीद अंतुले यांनी सांगितले.
मैंने कभी कांग्रेस छोड़ी नहीं, मैं कांग्रेस में कभी था भी नहीं, ये सबसे पहली बात है. छोड़ के अगर मैं शिवसेना में आता तो कहीं ना कहीं खलिश होती. मैं तो कोरा कोरा आया हूं, तो मुझ में कोई खलिश नहीं है. और जो मोहब्बत उद्धव साहब ने हमें दी पहले दिन, जो प्यार उन्होंने दिया, मुझे ये कहने में कोई संकोच नहीं है कि शिवसेना मेरी पहली और आखिरी पार्टी है.
रायगड माझासाठी निकेश कोकसा, म्हसळा.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.